इयत्ता सातवी स्वाध्याय पाठ दुसरा शिवपूर्वकालीन भारत विषय इतिहास व नागरिकशास्त्र. एक. नावे सांगा. एक. गोंडवनची राणी राणी दुर्गावती. दोन. उदयसिंहाचा पुत्र महाराणा प्रताप. तीन. मुघल सत्तेचा संस्थापक बाबर. चार. बहमनी राज्याचा पहिला सुलतान हसन गंगू. पाच. गुरु गोविंद सिंग यांनी स्थापन केलेले दल खालसा दल. प्रश्न दोन. गटात न बसणारा पर्याय निवडा. एक. सुलतान मुहम्मद, कुतुबुद्दीन ऐबक, मुहम्मद घोरी. बाबर. वेगळा शब्द आहे बाबर. दोन. आदिलशाही, निजामशाही, सुलतानशाही, बरीदशाही. यातील वेगळा शब्द आहे सुलतानशाही. तीन. अकबर, हुमायून, शेरशहा, औरंगजेब. आणि यातील वेगळा शब्द आहे शेरशहा. तीन. थोडक्यात उत्तरे लिहा. एक. विजयनगर व बहमनी ही दोन राज्ये का उदयास आली? उत्तर एक. दिल्लीचा सुलतान मुहम्मद तुघलक याच्या कारकिर्दीत दक्षिणेत त्याच्या विरुद्ध अनेक सरदारांनी उठाव केले. दोन. या अस्थिरतेचा फायदा घेऊन हरिहर व बुक्क यांनी विजयनगरचे तर हसन गंगू या सरदाराने तुघलक सैन्याचा पराभव करून स्वतंत्र बहमनी राज्य स्थापन केले. म्हणून विजयनगर व बहमनी ही दोन राज्ये उदयास आली. दोन. महमूद गावानने कोणत्या सुधारणा केल्या? उत्तर एक. जमीन महसूल व्यवस्थेत सुधारणा केली. दोन. राज्यास आर्थिक सामर्थ्य प्राप्त करून दिले. तीन. सैनिकांना जहागिरी देण्याऐवजी रोख पगार देण्यास सुरुवात केली. चार. सैन्यामध्ये शिस्त आणली. तीन. मुघलांना आसाममध्ये आपली सत्ता दृढ करणे का अशक्य झाले?
उत्तर कारण एक. गदाधर सिंह यांच्या नेतृत्वाखाली संघटित होऊन अहोमांनी मुघलांविरुद्ध संघर्ष केला. तसेच अहोमांनी गनिमी युद्धतंत्रांचा अवलंब केल्यामुळे मुघलांना आसाममध्ये आपली सत्ता दृढ करणे अशक्य झाले. चार. तुमच्या शब्दात थोडक्यात माहिती लिहा. एक. कृष्णदेवराय. उत्तर एक. इसवी सन पंधराशे नऊमध्ये विजयनगरच्या गादीवर आलेल्या कृष्ण देवराय याने विजयवाडा व राजमहेंद्री हे प्रदेश जिंकून राज्याचा विस्तार केला. दोन. तेलुगू भाषेत अमुक्तमाल्यदा हा राजनीतिविषयक ग्रंथ लिहिला. त्याच्या काळातच विजयनगरमधील प्रसिद्ध हजार राम मंदिर व विठ्ठल मंदिर यांचे बांधकाम झाले. दोन. चांद बीबी. उत्तर एक. चांद बीबी ही अहमदनगरच्या हुसेन निजामशहाची कर्तबगार मुलगी. दोन. इसवी सन पंधराशे पंच्याण्णवमध्ये अकबराच्या मुघल सैन्याने अहमदनगरच्या किल्ल्याला वेढा घातला तेव्हा चांद बीबीने या आक्रमणाला धैर्याने तोंड देऊन किल्ला लढवला. परंतु निजामशाहीतील सरदारांमध्येच फूट पडून फुटीर सरदारांनीच चांदबीबीला ठार केले. यामुळे मुघलांना किल्ला जिंकता आला. तीन. राणी दुर्गावती. उत्तर एक. चंदेल राजपुतांच्या घराण्यातील दुर्गावती गोंडवनची राणी होती. दोन. तिने मुघलांविरुद्ध दीर्घकाळ लढा दिला. तीन. पतीच्या मृत्यूनंतर तिने शरण न जाता अकबराशी लढा दिला. या लढाईतच तिचा मृत्यू झाला. तिच्या शौर्यामुळे ती इतिहासात प्रसिद्ध झाली. पाच. सकारण लिहा. एक. बहमनी राज्याची पाच शकले झाली. उत्तर एक. महमूद गावांच्या मृत्यूनंतर बहमनी सरदारांमध्ये
गटबाजी वाढीस लागली. दोन. विजयनगरचे राज्य व बहमनी राज्य यांच्यात चालू असलेल्या संघर्षामुळे बहमनी राज्य कमकुवत झाले. तीन. याचाच फायदा घेऊन विविध प्रांतातील अधिकारी स्वतंत्र वृत्तीने वागू लागले.
दोन. राणा संगाच्या सैन्याचा पराभव झाला. उत्तर एक. बाबराच्या तोफखान्यापुढे राणा संगाचा टिकाव लागला नाही. तसेच बाबराच्या राखीव सैन्याने केलेल्या प्रभावी कामगिरीमुळे राणा संगाच्या सैन्याचा पराभव झाला. तीन. राणा प्रताप इतिहासात अजरामर झाले. उत्तर एक. राणा प्रतापने मेवाडच्या अस्तित्वासाठी अकबराशी संघर्ष चालू ठेवला. दोन. त्यांचा पराक्रम, धैर्य, स्वाभिमानी आणि स्वातंत्र्यप्रेमी वृत्ती तसेच राज्यासाठी त्यांनी केलेला त्याग या गुणामुळे राणा प्रताप इतिहासात अजरामर झाले. चार. औरंगजेबाने गुरु तेग बहादर यांना कैद केले. उत्तर एक. औरंगजेबाचे धार्मिक धोरण असहिष्णु होते. दोन. या असहिष्णु धार्मिक धोरणाविरुद्ध शिखांचे नववे गुरु गुरु तेग बहादर यांनी तीव्र नापसंती दर्शवली. त्यामुळे औरंगजेबाने त्यांना कैद करून पुढे त्यांचा शिरच्छेद केला.
पाच. राजपुतांनी मुघलांविरुद्ध संघर्ष केला. उत्तर एक. मारवाडचा राणा जसवंतसिंग यांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने त्यांचे राज्य मुघल साम्राज्याला जोडून घेतले. दोन. दुर्गादास राठोड यांनी जसवंत सिंगाचा मुलगा अजितसिंह याला मारवाडच्या गादीवर बसवून हे राज्य स्वतंत्र करण्यासाठी मुघलांविरुद्ध दीर्घकाळ संघर्ष केला. सहा. कालरेषा पूर्ण करा. इसवी सन तेराशे छत्तीस विजयनगर राज्याची स्थापना. दुसरं आहे बहमनी राज्याची स्थापना आणि याचं उत्तर आहे इसवी सन तेराशे सत्तेचाळीस. इसवी सन पंधराशे नऊ कृष्णदेवराय विजयनगरचा राजा झाला. मुघल सत्तेची स्थापना इसवी सन पंधराशे सव्वीस.
सात. इंटरनेटच्या साहाय्याने तुम्हाला आवडणाऱ्या कोणत्याही एका व्यक्तीची माहिती मिळवा व खालील चौकटीत लिहा. मला हे माहीत आहे. चांदबीबी ही अहमदनगरच्या निजामशहा पहिला हुसेन यांची कन्या. तिला अरबी, फारसी, मराठी, कन्नड, तुर्की, इंग्लिश भाषा येत होत्या. तिला सतार वाजवण्याचा व फुलांची चित्रे काढण्याचा छंद होता. चांदबीबी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदिलशहा यांनी विजापूरमध्ये पूर्वेला एक विहीर बांधली आणि तिला चांद बावडी असे नाव दिले.